नमस्कार प्रेक्षकांनो, Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पार्थचं फन लव्हिंग नेचर पाहायला मिळालेलं आहे. आता काव्यसुद्धा पार्थची काळजी करू लागलेली आहे. ते कसं ते आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला समजणारच आहे. तर काव्या पार्थसाठी स्वतःच्या हाताने खिचडी बनवून तिने ऑफिसमध्ये घेऊन आलेली असते. तेव्हा पार्थ हा ऑफिसमध्ये तिला पाहून खूपच आनंदी झालेला असतो आणि कंटिन्युअसली तिच्याकडे पाहतो. आता काव्या जी आहे ती प्लेटमध्ये खिचडी सर्व करून त्याला एक एक घास भरू लागलेली असते. तर पार्थ हा तिच्याकडे पाहत पाहत फन लव्हिंग नेचरने तो ती इझिली खात नाही, इकडे तिकडे तोंड करू लागतो, जेणेकरून काव्याला अजूनच टीस तो करत असतो. आणि या सर्व गोष्टींदरम्यान काव्याचं सुद्धा पार्थवर असणारे प्रेम हे वाढू लागलेलं असतं. काव्या अतिशय प्रेमाने पार्थच्या डोळ्यामध्ये डोळे घालून पार्थला एक एक घास भरू लागलेले असते. तेव्हा पार्थसुद्धा काव्याला खाऊ घालतो. दोघांनी मिळून एकत्र खिचडी खाल्लेली असते. आता पाणीसुद्धा पार्थ काव्याच्याच हाताने घेतो आणि एक क्षणही त्याला काव्यावरून नजर हटवायची नसते. कंटिन्युअसली तो त्याच्या बायकोच्या प्रेमात पडलेला असतो.